1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 18मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ 28, गावकऱ्यांची शाळा. पिंपळगाव हे एक खेडे आहे. तेथे मुलींची शाळा आहे. शाळेत मुली पुष्कळ आणि इमारत लहान. शाळेत संक्रांतीचा उत्सव होता. मुलींचे खेळ होणार होते. खेळ खेळायला तर जागा नव्हती. दुसऱ्या शाळेच्या पटांगणावर खेळ झाले. चटकदार संवाद झाले. मुलींनी गोड गाणी म्हटली. समारंभासाठी बाहेरगावचे मुख्य पाहुणे आले होते. सभेला सगळे गावकरी जमले होते. पाहुणे बोलू लागले. खेळ फार छान झाले. सर्वांना आवडले. पण कोणी मुलींची शाळा पाहिली का? जागा किती लहान, किती घाणेरडी. या शाळेत का या चांगल्या मुली जावं? तुम्हांना रोज कसं पाहावं? तुम्ही उत्तम शेती करता, आपल्या स्वतःकरता काम करता, तसेच शाळेकरता थोडं काम करा. एकेकानं थोडं थोडं काम केलं तरी शाळेची इमारत तयार होईल. पांडोबा पाटील उठले. ते म्हणाले, गड्यांनो, आपण सारे एका जीवाचे, एका शब्दाचे. पाहुणे म्हणतात ते खरे आहे. लागूया कामाला. दुसऱ्या दिवशी दवंडी झाली. घराघरातून माणसे आली. घमेली, कुदळी, फावडी घेऊन आली. खूप माणसे जमली. कोणी गाड्या आणल्या, कोणी बैल आणले. सगळेजण कामाला लागले. ते पाया खोदू लागले. गाड्या चालू लागल्या भराभर. दगड वीट आल्या, लाकूड आले. गवंडी व सुतार लगेच कामाला लागले. असे काम सुरू झाले. 10 दिवस झाले. पाया भरत आला. शाळेच्या नावाचा दगड तयार झाला. पाहुण्यांना बोलावले. त्यांच्या हाताने दगड बसवला. साखर वाटली. सर्वांना आनंद झाला. वरचे बांधकाम चालू झाले. लवकरच इमारत झाली. गावाने केलेले, गावाच्या मालकीची सुंदर दुमजली इमारत. मोठे पटांगण, खूप हवा, खूप उजेड, भिंतींना रंग, जमिनीला फरशी, मोठमोठे वर्ग, सगळीकडे स्वच्छ. सर्वांना आनंद झाला. जो तो गावी जाई तो म्हणे, किती छान शाळा गावकऱ्यांनी स्वतः बांधली. शबास रे गावकरी. गावाचे काम ते सगळ्यांचे काम. गाव करेल ते राव काय करतील. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.